छत्रपती संभाजीनगर शहरातील सूर्या लॉन्स येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित केलेला शिवसंकल्प मेळावा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आणि यावेळी जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात राजकीय, शेतीविषयक त्याचबरोबर आगामी विधानसभेच्या अनुषंगाने विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शहरातील माजी उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, तालुका प्रमुख, शाखा प्रमुख यांच्यासह BRS पक्षाचे कार्यकर्ते यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला. आणि यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आसूड देत उद्धव ठाकरे यांचे स्वागत केले. या शिवसंकल्प मेळाव्याला हजारोंच्या संख्येने शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत विरोधकांवरती कडाडून टीका केली आहे.
असते. निवडणुका येतात, निवडणुका जातात, पुन्हा निवडणुका येतात. निवडणुकामध्ये हरलो म्हणजे आयुष्य संपत नाही.
पण लढण्याची जर का आपण हिंमत हारलो तर मात्र आयुष्य संपतं. मी लढणार आहे, मी हिंमत हारणार नाही. निवडणूक हारलो तरी पुन्हा जिंकेन या ईर्ष्येने मी आज संभाजीनगरमध्ये आलेलो आहे. आणि काय झालं, कसं झालं, जरूर याचा विचार केला गेलाच पाहिजे. कारण आता 3 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. कालची जी लढाई होती ती आपल्या देशाची, संविधानाची आणि लोकशाहीची लढाई होती. आणि ही विधानसभेची निवडणूक येणार आहे ती महाराष्ट्राच्या अस्मितेच्या अस्तित्वाची लढाई आहे. या महाराष्ट्राची ओळख जगामध्ये काय म्हणून लिहिली जायला पाहिजे, इतिहासात काय म्हणून लिहिली जायला पाहिजे ते ठरवणारी ही निवडणूक आहे. महाराष्ट्र हा साधू संतांचा, शिवप्रभूंचा, वीरांचा, मर्दांचा, ही ओळख आपली अशीच ठेवणार की लाचार, गद्दार आणि हरामखोरांचा महाराष्ट्र अशी ओळख होऊ देणार हे आपण ठरवायचं आहे. आणि मी तर म्हणेन, मी लाचारी, हरामखोरी आणि गद्दारीचा महाराष्ट्र होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. प्राणपणाने लढेन पण माझ्या शिवरायाच्या भगव्याला कलंक लागू देणार नाही, ही शपथ घेऊन मी मैदानात उतरलेलो आहे.